नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहत आहोत भगवद्गीता, भगवद्गीतेमधील ध्यानयोग. त्यातील पस्तीस श्लोकांचा आपण अभ्यास केलेला आहे. आता पुढे असंयतात्मना योगो दुष्प्राप इति मे मती वश्यात्मना तु ययता शक्यो वाप्तुमुपायता. ज्याचे मन उच्छृंखल आहे त्याला आत्मसाक्षात्कार होणे कठीण आहे, परंतु ज्याचे मन संयमित आहे आणि जो योग्य साधनांद्वारे प्रयत्न करतो त्याला निश्चितच यशाची शाश्वती आहे, असे आहे माझे मत. तात्पर्य, भगवंतांच्या स्पष्ट मतानुसार जो मनुष्य मनाला भौतिक कार्यापासून अनासक्त करण्यासाठी योग्य उपचारांचा स्वीकार करत नाही तो क्वचितच आत्मसाक्षात्कारामध्ये यशप्राप्ती करू शकतो. योगाभ्यासाचा प्रयत्न करताना मनाला भौतिक सुखोपभोगांमध्ये रत करणे म्हणजे अग्नी प्रज्वलित करताना वरून पाणी ओतण्याप्रमाणे आहे. मानसिक मनोनिग्रह विना योगाभ्यास करणे म्हणजे केवळ कालापव्यय होय. योगाचे असे हे प्रदर्शन भौतिकदृष्ट्या लाभदायक असू शकेल, परंतु आध्यात्मिक साक्षात्काराच्या दृष्टीने पाहिल्यास असा योगाभ्यास व्यर्थ आहे. म्हणून मनुष्याने आपले मन निरंतर भगवंताच्या दिव्य प्रेममयी सेवेमध्ये संलग्न करून त्याला संयमित केले पाहिजे. जोपर्यंत मन कृष्ण भावनेमध्ये युक्त होत नाही तोपर्यंत ते स्थिर आणि संयमित होऊ शकत नाही. कृष्ण भावनाभावित मनुष्य सहजपणे आणि विशेष प्रयास न करताच योगाभ्यासाचे फळ प्राप्त करतो, परंतु योगाभ्यास कृष्ण भावना भावित झाल्याविना यशप्राप्ती करू शकत नाही. अर्जुन उवाच अयंती श्रद्धयोपेतो योगाच्चलित मानसा अप्राप्य योग संसिद्धी का गती कृष्ण गच्छति. अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, जो आरंभी आत्मसाक्षात्काराच्या मार्गाचा श्रद्धेने स्वीकार करतो परंतु नंतर सांसारिक आसक्तीमुळे मार्गभ्रष्ट होतो आणि यामुळे योगसिद्धी प्राप्त करू शकत नाही, अशा अयशस्वी योग्याला कोणती गती प्राप्त होते? तात्पर्य, योगाच्या किंवा आत्मसाक्षात्काराच्या मार्गाचे वर्णन भगवद्गीतेत करण्यात आलेले आहे.
जीव म्हणजे भौतिक शरीर नसून तो शरीरापासून भिन्न आहे आणि सच्चिदानंद जीवनामध्येच तो सुखी होऊ शकतो. हे ज्ञान म्हणजे आत्मसाक्षात्काराचे मूळ तत्व आहे. सच्चिदानंद जीवन हे शरीर आणि मन या दोहोंपलीकडचे आहे. आत्मसाक्षात्काराची प्राप्ती ज्ञानमार्ग, अष्टांग योगाचा अभ्यास किंवा भक्तियोगाद्वारे होते. या प्रत्येक पद्धतीमध्ये मनुष्याला जीवाची स्वरूप परिस्थिती, त्याचा भगवंताशी असणारा संबंध आणि भगवंताशी तुटलेला संबंध ज्या क्रियांद्वारे पुनर्स्थापित होऊ शकेल तथा कृष्ण भावनेच्या परमोच्च परिपूर्ण स्तराची प्राप्ती होऊ शकेल अशा क्रियांचा साक्षात्कार झाला पाहिजे. उपर्युक्त तीनपैकी कोणत्याही पद्धतीचा अवलंब केल्यास मनुष्याला यथाकाळी निश्चितपणे परम लक्ष्याची प्राप्ती होते. भगवंतांनी दुसऱ्या अध्यायात सांगितलेले आहे की या दिव्य मार्गावर अल्पशी प्रगती केल्यानेही मनुष्याला मोक्ष प्राप्ती होऊ शकते. तीन मार्गांपैकी भक्तियोग हा विशेष करून या युगासाठी योग्य आहे, कारण भगवत साक्षात्काराचा हा अत्यंत सहज सुलभ मार्ग आहे. या संबंधी निश्चिती करून घेण्यासाठी अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना त्यांच्या पूर्वीच्या विधानाला पुष्टी देण्याची विनंती केली. एखादा मनुष्य आत्मसाक्षात्काराच्या मार्गाचा स्वीकार प्रामाणिकपणे करेल, परंतु या युगासाठी ज्ञानमार्ग आणि अष्टांग योग हे मार्ग अनुसरण्यास अत्यंत कठीण आहेत. म्हणून निरंतर प्रयत्न करूनही मनुष्य अनेक कारणास्तव अपयशी ठरू शकेल. सर्वप्रथम मार्गाचा अवलंब करण्याइतपत मनुष्य प्रामाणिक नसेल. दिव्य मार्गाचे अनुसरण करणे म्हणजे मायाशक्तीशी युद्ध करणे होय. यास्तव जेव्हा मनुष्य मायाशक्तीच्या बंधनातून सुटण्याचा प्रयत्न करतो तेव्हा मायाशक्ती विविध प्रलोभनांद्वारे साधकाचा पराभव करण्याचा प्रयत्न करते. भौतिक शक्तीच्या गुणांमुळे बद्ध जीव पूर्वीच मोहित झालेला असतो आणि दिव्य साधना करतेवेळी सुद्धा तो पुन्हा मोहित होण्याची पावलोपावली शक्यता असते. यालाच योगाच्च ललित मानस अर्थात दिव्य मार्गावरून भ्रष्ट होणे असे म्हणतात. आत्मसाक्षात्काराच्या मार्गावरून भ्रष्ट होण्याचे काय परिणाम होतात हे जाणून घेण्याविषयी अर्जुन जिज्ञासू आहेत.
कश्चिन्नो भय विभ्रष्टछिन्नाभ्रमिव नश्यति अप्रतिष्ठो महाबाहो विमूढो ब्राह्मणापथि. हे महाबाहो कृष्ण, ब्रह्मप्राप्तीच्या मार्गावरून भ्रष्ट झालेला असा हा मनुष्य आध्यात्मिक आणि भौतिक यशोमार्गावरून कोणत्याही दिशेला स्थित नसलेल्या छिन्न विच्छिन्न मेघाप्रमाणे पतित होऊन भ्रष्ट तर होत नाहीत ना? तात्पर्य, उन्नतीचे दोन मार्ग आहेत. भौतिकवादी लोकांना अध्यात्मामध्ये मुळीच रुची नसते, म्हणून ते आर्थिक विकासाद्वारे भौतिक प्रगती करण्यास उत्सुक असतात किंवा सकाम कर्माद्वारे उच्चतर लोकांची प्राप्ती करण्यास उत्सुक असतात. आध्यात्मिक मार्गाचा स्वीकार केलेल्या मनुष्याने सर्व भौतिक कर्मांचा आणि सर्व प्रकारच्या तथाकथित भौतिक सुखांचा त्याग करणे आवश्यक असते. जर महत्वाकांक्षी योगी अपयशी झाला तर तो वरकरणी दोन्ही दृष्ट्या दमवतो. अर्थात तो भौतिक सुखाचाही भोग घेऊ शकत नाही किंवा आध्यात्मिक यश प्राप्तीचा आनंदही उपभोगू शकत नाही. त्याला कोणतेही स्थान नसते आणि तो एखाद्या छिन्न विच्छिन्न ढगाप्रमाणे असतो. आकाशामधील एखादा मेघ कधीकधी लहान मेघापासून सुटतो आणि मोठ्या मेघाला जाऊन मिळतो. परंतु जर हा मेघ मोठ्या मेघाला मिळू शकला नाही तर तो वाऱ्याने वाहून जातो आणि अनंत आकाशात अस्तित्वहीन होतो. ब्राह्मणापथी हा आध्यात्मिक साक्षात्काराचा मार्ग आहे आणि हा साक्षात्कार मनुष्याने आपण स्वरूपतः आध्यात्मिक असून ब्रह्म, परमात्मा तथा भगवान या स्वरूपात प्रकट होणाऱ्या भगवंतांचे अंश आहोत हे जाणल्याने होतो. भगवान श्रीकृष्ण परमसत्य तथा पुरुषोत्तम आहेत आणि म्हणून त्या परमपुरुषाला शरण जाणारा मनुष्यच यशस्वी योगी होय. ब्रह्म आणि परमात्मा साक्षात्काराद्वारे या जीवन ध्येयाची प्राप्ती करण्यासाठी अनेकानेक जन्म घ्यावे लागतात. बहून्ना जन्म जन्मांते म्हणून दिव्य साक्षात्काराचा प्रत्यय आणि परमश्रेष्ठ मार्ग म्हणजे भक्तियोग किंवा कृष्ण भावना होय.
एतन्मे संशयः कृष्ण छेतुमर्हस्यशेषतः त्वदन्यः संशयस्यास्य छेता न ह्युपपद्यते. हे कृष्ण, माझा हा संशय आहे आणि हा पूर्णपणे दूर करण्याची मी तुम्हाला विनंती करतो. तुमच्या वाचून हा संशय दूर करणारा कोणीही मिळणार नाही. तात्पर्य, श्रीकृष्ण त्रिकालज्ञ असून त्यांना भूत, वर्तमान आणि तथा भविष्य या तिन्ही काळांचे पूर्ण ज्ञान आहे. भगवद्गीतेच्या प्रारंभी भगवान श्रीकृष्णांनी सांगितले आहे की भूतकाळामध्ये सर्व जीवांचे स्वतंत्र अस्तित्व होते. वर्तमान काळातही सर्व जीव अस्तित्वात आहेत आणि भौतिक जंजाळातून मुक्त झाल्यावरही सर्व जीव भविष्य काळात वैयक्तिकपणे अस्तित्वात राहतीलच. म्हणून भगवंतांनी जीवाच्या भविष्यविषयक प्रश्नाचे उत्तर आधीच दिलेले आहे. आता अर्जुनाला अयशस्वी योग्याचे भविष्य जाणून घ्यायचे आहे. श्रीकृष्णांच्या समान आणि त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ असा कोणीही नाही. भौतिक प्रकृतीच्या दयेवर जगणारे तथाकथित महान ऋषी आणि तत्वज्ञानी निश्चितच श्रीकृष्णांची समानता करू शकत नाही. म्हणून श्रीकृष्णांनी दिलेला निर्णय म्हणजे सर्व संशयांचे अंतिम आणि परिपूर्ण उत्तर आहे, कारण ते भूत, वर्तमान आणि भविष्य पूर्णपणे जाणतात, परंतु त्यांना कोणीही जाणत नाही. केवळ श्रीकृष्ण आणि कृष्ण भावनाभावित भक्त हे सर्व काही इत्यंभूत जाणू शकतात. श्री भगवानुवाच पार्थ नैवेह नामुत्र विनाशंशत विद्यते न हि कल्याणकृतश्वी दुर्गती तात गच्छति. श्री भगवान म्हणाले, हे पार्था, शुभ कार्यामध्ये युक्त झालेल्या योगी पुरुषाचा इहलोकात तसेच परलोकातही विनाश होत नाही. आणि हे मित्र, चांगले कार्य करणारा मनुष्य दुष्प्रवृत्तींनी कधीही प्रभावित होत नाही. तात्पर्य, श्रीमद भागवतात नारद मुनी व्यासदेवांना पुढील प्रमाणे सांगतात. त्यक्त्वा स्वधर्मचरं भुज हरेर्भजनमकोत पतेत्ततो यदि यत्र क्व वा भद्रं भूद्मनुष्य किं को वार्थ आप्तो भजता स्वधर्मात्.
जो सर्व भौतिक आकांक्षाचे त्याग करतो आणि परमपुरुष भगवंतांना पूर्णपणे शरण जातो त्याची कोणत्याही प्रकारे हानी होत नाही किंवा त्याचा विनाशही होत नाही. उलट पक्षी अभक्त पूर्णपणे आपल्या स्वधर्माचे आचरण करत असला तरीही त्याला काहीही लाभ होणार नाही. भौतिक लाभप्राप्तीसाठी शास्त्रसंमत तसेच लौकिक अशी दोन्ही प्रकारची कार्ये आहेत. कृष्ण भावनेतील आध्यात्मिक प्रगतीकरता योगी साधकाने सर्व भौतिक कर्मांचा त्याग केला पाहिजे. यावर एखादा प्रतिवाद करेल की कृष्ण भक्ती पूर्णत्वास गेली तरच मनुष्याला परमसिद्धी प्राप्त होईल, परंतु जर त्याला परमसिद्धीची प्राप्ती झाली नाही तर त्याला आध्यात्मिकदृष्ट्या तसेच भौतिकदृष्ट्याही हानी होते. शास्त्रांमध्ये सांगण्यात आले आहे की नियत कर्मांचे पालन न करणाऱ्या मनुष्यास आपल्या प्रसादाची फळे भोगावी लागतात. म्हणून दिव्य कर्म करण्यामध्ये अपयशी होणाऱ्या मनुष्यासही त्याच प्रकारची फळे भोगावी लागतात. तथापि श्रीमद भागवत सांगते की अपयशी योगी पुरुषाला चिंता करण्याची मुळीच आवश्यकता नाही. योगी साधकाने आपल्या विहित कर्माचे अचूक आचरण न केल्याने जरी त्याला त्याचे परिणाम भोगावे लागले तरी त्यामध्ये त्याची काहीच हानी नाही, कारण शुभकारक कृष्ण भावनेचे विस्मरण कधीच होत नाही आणि कृष्ण भावनेमध्ये युक्त असलेला मनुष्य पुढील जन्मी निम्न कुळात जन्मला असला तरी तो कृष्ण भावनेतच संलग्न राहतो. उलट पक्षी जो मनुष्य कृष्ण भावना भावित नाही आणि केवळ विहित कर्मांचे कठोरपणे पालन करतो त्याला शुभ फळ प्राप्त होईलच असे नाही. या श्लोकाचे तात्पर्य पुढीलप्रमाणे आहे. मानव समाजाचे नियमित आणि अनियमित असे दोन विभाग करता येतात. पुनर्जन्म अथवा मुक्तीच्या ज्ञानाअभावी जे केवळ पशुतुल्य इंद्रिय तृप्तीमध्ये रत आहेत ते अनियमित श्रेणीमध्ये येतात आणि जे शास्त्रोक्त विहित कर्मांच्या तत्वांचे पालन करतात ते नियमित श्रेणीमध्ये येतात. अनियमित श्रेणीमध्ये सभ्य आणि असभ्य, सुशिक्षित आणि अशिक्षित, बलवान आणि दुर्बळ अशा सर्व लोकांमध्ये पशुवृत्ती प्रबळ असते.
त्यांची कर्मे कधीच शुभदायक असत नाहीत, कारण आहार, निद्रा, भय आणि मैथुन या पशुतुल्य प्रवृत्तीचा उपभोग करत ते दुःखपूर्ण अशा भौतिक जगतात अनंत काळासाठी खितपत पडतात. या उलट जे शास्त्र नियमानुसार संयमित आहेत ते यथावकाश कृष्ण भावनेत उन्नत होतात आणि निश्चितच जीवनामध्ये प्रगती करतात. शुभ मार्गाचा अवलंब करणाऱ्यांच्या तीन श्रेणी करता येतात. एक, भौतिक सुख समृद्धीचा उपभोग घेत शास्त्रोक्त विधिविधानांचे पालन करणारे. दोन, संसारातून मुक्त होण्याचा प्रयत्न करणारे. आणि तीन, कृष्ण भावनायुक्त भक्त. भौतिक सुखाकरता शास्त्रोक्त विधिविधानांचे पालन करणाऱ्यांच्या पुन्हा दोन श्रेणी करता येतात. सकाम कर्म करणारे आणि इंद्रिय तृप्तीची आकांक्षा न करणारे. जे इंद्रिय तृप्तीकरता सकाम कर्म करतात ते जीवनाच्या उच्चतर अवस्थेप्रत किंवा उच्चतर लोकांमध्येही उन्नत होतात. परंतु तरीही असे लोक संसारातून मुक्त झालेले नसल्यामुळे ते वास्तविक शुभदायक मार्गाचे अनुसरण करत नसतात. ज्या क्रिया आपल्याला मुक्तिपथावर नेतात त्याच केवळ शुभदायक क्रिया आहेत. ज्या क्रियांचा उद्देश आत्मसाक्षात्कार किंवा देहात्मबुद्धीतून मुक्त होणे हा नाही, त्या क्रिया मुळी शुभदायक नसतात. कृष्ण भावना भावित कर्म हेच केवळ शुभदायक कर्म आहे. आणि स्वेच्छेने कृष्ण भावनेमध्ये प्रगती करण्याकरता सर्व शारीरिक दुःखे सहन करणाऱ्या मनुष्यास तपोनिष्ठ परिपूर्ण योगी म्हटले जाते. अष्टांग योग पद्धतीचा अंतिम उद्देश कृष्ण भावनेचा साक्षात्कार हा असल्यामुळे असा अभ्यासही शुभदायक आहे आणि जो या दृष्टीने प्रयास करतो त्याला अधोगतीचे भय नसते. अशा प्रकारे आज आपण भगवद्गीतेतील चाळीस श्लोकांचा अभ्यास केलेला आहे. बाकी श्लोकांचा अभ्यास पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा.